Hey guys, good afternoon. तर आत्ता होत आहे दुपारचे साडेबारा. दुपारचे म्हणजे आता होतच आहे साडेबारा, तर साडेबारा. आणि आमच्या नाश्ताच झाला आहे, फक्त जेवण वगैरे झालं नाही. आणि माझ्या आईचं काम चालू झालं इकडे बघा, खंदणीचं. तर आता हे खंद व खंदून खुंदून वगैरे टाकेल आणि मग नंतर आम्ही याच्यात वाफे वगैरे टाकू छान. तर आता इथून अशा अशा विटा पूर्णपणे लावून घेऊ. तर आम्ही कसं कसं करते, काय काय करते, तर नक्की तुम्हाला तुमच्यासोबत शेअर करेल, तुम्हाला दाखवेल. आणि तुम्ही पण सुद्धा होत असेल तर तुम्ही तुमच्या घरी जागा जर असेल तर करू शकता. याच्यासाठी की पालक, मेथी, सांबार वगैरे असं थोडंफार जरी टाकलं, टमाटे वगैरे, तर घरच्या घरी खायला होते. कारण का उन्हाळ्याच्या सहसा भेटत नाही आणि भेटले तरी महाग खूप राहते. कारण का सध्याच्या काळातच टमाटर साठ ऐंशी रुपये किलो होणे म्हणून. तर आमच्या घरी टमाटे पण लागले तिकडे आणि अजून खूप सारे रोपं टाकले आहे, पण निघलेच नाही म्हणते. तर आमच्या शेतामध्ये टाकू नये रोपं, तर ते जाऊन घेऊन यायचे. ते मी करू का?
नाही करतो ना, हा कचरा टोपल्यात टाकून देतो.
ओके ठीक आहे. सो मी आता काम करू लागते आईला आणि मोबाईल ठेवून देते. बघा शानू औषध घेते छान छान. हे बघ, घे मग घे. शानूलू घेते औषध, तिकडे बघून घ्यायचे.
इकडं बघ, इकडं बघ.
बघा घेतलं की नाही?
फिनिश केला लवकर.
व्हेरी गुड मेरा बच्चा. मामा देते शानूला माझ्या. हां व्हेरी गुड. गुदगल झाली आता आमची शानू आहे ना बाबा. थकली, दमले, आता पाणी पिते. थोडंसंच केलं पण तरी थकली.
बस पायरीवर, पायरीवर बस.
नको, इथेच बसते, इथेच मस्त वाटते.
अगं खाली मुंग्या राहते ग, अगं मुंग्या राहते.
नाही आहे. हां, आंघोळ पाणी न होण्याचं हे मस्त, कुठेही बसलं तरी काही टेन्शन नाही. करू करू घेते. दम पण आला लवकर. हा निंबू नाही ना रे. आज होणार आईचं आणि माझं भांडण जोरात, कारण का मी एक म्हणत आहे ना, आई दुसरंच म्हणत आहे. मी म्हणते की हे अशी अशी लाईन पूर्ण विटा लावायच्या आणि त्यानंतर असे असे ब्लॉक करायचे पूर्ण. तर तशा विटा लावते म्हणतो पूर्ण. तर आई काय म्हणते, इथून आता मी तिथून पाणी जाते ना, आमचा पाईप फुटला बोरचा तिथला,
पाणी वाया जाते ते तिकडं काढता येईल.
तर त्याचा नाली नालीतून याच नाली नालीतून काढतो. या नालीतून काढूनही काही फायदा नाही राहणार आहे, कारण का ती रोज सकाळ दुपार संध्याकाळ तिन्ही टाईम ती झाडाला पाणी देते. म्हणजे बिलकुल आत्ता पण जमीन हा बिलकुल नाही का सोकून नाही आहे, अशी कोरडी नाही राहत, हमेशा आमची जमीन ओली राहते. मग ती पाणी देत राहते, सकाळला पण देते, संध्याकाळला पण देते सध्या. आणि मग उन्हाळा लागला तर काही विशेष येणार नाही आहे, पूर्ण तिन्ही टाईम तिला वाटलं तेव्हा देणार आहे ती पाणी. हो, आणि अशा कारणाने मग आमच्या घरात भांडण होते. मी थकली पण एवढंसं केलं तर इथून तेवढंच खंदत नेलं, इथून इथून तेवढं खंदत नेलं तर बस एक लंबी लाईन, तर त्रासली दम आला.
आणि माझ्या आईने एवढं मोठं खणलं बघा. म्हणजे जवान माणसापेक्षा कोण कामी आहे? आई. सर्वात जास्त काम माझी माझी आई करते. डबल घेऊन उभी आहे. परत तिचा विचार चालू आहे की पाईपलाईन कशी टाकू. <laughs> तिचा विचार चालू आहे पाईपलाईन कशी टाकू. तर गाईज आज खूप सारे कामं झाले आणि मी आली समोरच्यांच्या घरी. माझं जेवण वगैरे सर्व झालं आहे आणि थोडंसं काम होतं यांच्याकडे म्हणून आली होती. तर लेट खूप झालं म्हणून मी म्हटलं चला यांच्याचकडून व्हिडिओचा एंडिंग करून टाका. तर आता मी करत आहे व्हिडिओचा एंड. सो प्लीज ज्यांनी कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ बघत चला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. Bye bye.